ठीक 3 वाजता यात्रेमध्ये यावायचा आहे. आपला विविध गुणदर्शन कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. नवलाई मंदिर या ठिकाणी रांगोळीच्या स्पर्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्येही सर्व विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम.
आणि चित्रकला स्पर्धा ज्या आहेत त्या आपल्या केंद्रशाळा तारळे मुले, त्याचबरोबर तारळे मुली शाळा आणि हायस्कूल यामध्ये होणार आहे.
अध्यक्ष इकडे बघा.
त्या शाळा पातळीवर त्या चित्रकला स्पर्धा घ्यावयाच्या आहेत.
मुख्याध्यापक इकडे बघा. जाधव सर.
आणि उद्या दिनांक 26/2/2025 रोजी महाशिवरात्री आपला शिवपार्वती विवाह सोहळा आहे. तर त्या विवाह सोहळ्यासाठी सर्व ग्रामस्थ, पालक यांनी आपली उपस्थिती नोंदवायची आहे.
चला की. हा? तुम्ही घेताय ना वस्तू? चला, काय आणले? ए या, चला. ए, आपली मुलं या की सगळे या इथं. हा, सगळे ओळीने बघत बघत जाऊ. हा चला, कसं आहे बाजारात वस्तू या तुमच्या? सांगा काय आणले, नाव सांगा. बर, ए या, चला इकडे या की इकडे असं बघत बघत जाऊ. हा चला, तुम्ही इथे या की पुढं. समिता इकडे या पुढं. चला इकडे फोटो काढू एक. इकडे बघा, इकडे बघा. हा चला, कोंजवडे शाळेची सदिच्छा भेट बाल बाजारासाठी. हा छान. आता इथे या बोर्ड जवळ एक या लवकर. इथे त्या बाजूला उभे राहा. हा हा चला इकडे बघा. हा थांबा बाबा. हा राहा उभं, उभं राहा. हा हा इकडे बघा, इकडे बघा. ओहो, सॉरी सॉरी सॉरी. हा इकडे बघा. ए आज सर की जरा निरंजन. हा आता गाडी आली तिकडून, जरा बघा. इकडे बघा, इकडे बघा माझ्याकडे. हा बाबा, आता जरा सारखा गाडी आली. हा या इकडं, या इकडून, असं इकडून निघून या, या खाली जावा, खाली जावा की तुम्ही. हा थांबा. ए जरा थांब तिकडंच. 20 रुपयाला. बर. हा ए या चला. हा इथे इथनं ओळीनं बघत जावा. हा चला बघत जावा तुम्ही, विचारायचे तर. हा चला, हा चला, कोंजवडे शाळेतील मुलं बाल बाजारासाठी आलेले आहेत. चला पुढं, बरोबर निघत जायचं, विचारत दर विचारत. चला पुढं बरोबर, नंतर आपण घ्यायचं करू. हां चला विचारा दर कितीला आहे ते वस्तू या. काय आणलंय तुम्ही हे घेण्यास? हे कितीला आहे ढीग? कितीला? 10ला का? हां बरं. ही भाजी.
चला मुलांनो, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा सगळे. हां, सरबत आहे का? लिंबू सरबत. हां हां, लिंबू सरबत. काय आणलंय तुम्ही? ओव्याची भजी. हा, छान. ए चला, तुम्ही घ्या काय वस्तू बघा. चला. ए काय आणलंय तुम्ही? काय आणलंय? चला चला, पुकरा घे मग बाबा, हे घ्या म्हणून म्हणत नाही. हा चला, ए इकडे या तुम्ही, ए इकडे या, त्या बाजूला या. हा कोण? बर बर, असू दे असू दे. हा चला मॅडम नमस्कार. हा बघा, मॅडम यांची सुद्धा भेट झालेली आहे. हो, हे आलोय मुलांना घेऊन. बरं बरं, येते मी बोलून म्हणलं. हो हो. ए विचारा की दर, दर विचारत पुढे पुढे जावा. विचारा की दर. ते कितीला आहे? चुरमुरे आहेत का? दाखवा कितीला आहे कसं. नाही, ह्याच्यात काय आहे? हा चारोळे आहेत का? हे काय म्हणायचं याला? हा, शाबू वडे. हां विचारा की, हे विचारा की किमती, दर विचारा. हां चला पुढे चला, या की पुढे या विचारत. एक एवढा राऊंड हे करून मग घ्या तुम्हाला काय पाहिजे ते. या. अहो हे घेतोय घेतोय ना. हो आहे आहे, घेतो घेतो. मुलं आलेत ना. अरे वा, काय नाव तुझं? हा नाव सांग तुझं. हा हा, काय आणलंयस विकण्यासाठी तू? तुझा नाव काय दुकान? काय नाव आहे दुकानचं? हा अरे वा छान. काय आणलंय हे? किती रुपयाला आहे? हा बर बर, 10 रुपयाला एक का? हा बर बर. ए या चला तुम्ही इकडं, तिकडे घेताय का काय? हां हां बर बर बर. काय घेताय? घ्या. हां चला की पुढं. हां चला, तुम्ही काय आणलंय दीदी इकडं? हां चला, काय आणलंय सांगा.
केक आणि बॉटल.
केक आणि बॉटल विक्रीसाठी ठेवलेत का? बर बर बर. हां तुमचं काय आहे सांगा. बर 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 बर. हां, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय जाधव सर यांची सुद्धा सदिच्छा भेट झालेली आहे. <laughs> आहे कितीला आहेत कणसं मक्याची? 10 रुपयाला. बर बर बर. हां छान.
पैसे बघ किती झाले.
अजून घेऊ 20.
सर नमस्कार.
नमस्ते.
नमस्कार सर. हां, चला चला. हां, हे कितीला आहे?
हो या फोटो घेऊ सगळ्या.
हां, फोटो घेऊया घेऊया. ए जरा हे जरा मोबाईल असं घ्या, सरांचा फोटो घ्यायचा आहे. हे जरा की मोबाईल. ठीक आहे, तो एक इकडे बाळ्या. ठीक आहे, काय नाव तुझं? हां, असं ह्यांचा आमच्या समवेत असा फोटो घ्या. हा बघा, हे असं इथं उभं राहायचं, हे बटन फक्त दाबायचं. बघा हे हे बटन. हां हां, चला फोटो घेऊ. इथं उभं राहा. हो, आलो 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 2 मिनिटं.
एक पाव राहिला तुटलेला माझ्याकडून सकाळी, तो आता पाव कोणच घेतलं होतं. याला एक दिलेला वडा नुसता, मग एक पाव शिल्लक राहिला. ही चटणी थोडी घातली नाही घातली. आधी घे पाणी गार.
ए धर की रे असा मोबाईल, धर की. ए धर की असा मोबाईल. हो का, असा असा फोटो काढायचा असा. ते नुसतं ठीक आहे, चालू आहे चालू आहे, नुसतं असं असं करायचं. बघा लगेच. हा, काढायचं. हा, चालू राहू द्या. चालू आहे ना व्हिडिओ शूटिंग चालू आहे. हा. अरे वा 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 वा, टोमॅटो कसे आहे ती सांगा कसे? 40 रुपये पावशर. अर्धा किलोचं किती झाले मग? किलो. अरे वा वा वा. मग अर्धा किलोचं किती झालं? 40 रुपये किलो म्हणल्यानंतर अर्धा किलोचं किती?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तारळे मुली यांच्या संयुक्त विद्यमाने
हा, कोणता आणलंय तुम्ही विकायला?
होत आहे.
ढोकळा. बर, आणि हे काय आणलेलं आहे?
उपस्थित
हे फणसाचं, फणसाचं हे कितीला आहे ते? तो कुठे गेला?
हे या ठिकाणी भेटीसाठी आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत, स्वागत, स्वागत.
चला, तुम्ही काय आणलंय विकायला? बर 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 बर.
या ठिकाणी त्यांच्याबरोबर महादेव चव्हाण साहेब हेही उपस्थित
हा, चला, तुम्ही काय आणलंय बाजारामध्ये? चला स्टुडंट सांगा कितीला? काय दुकानचं नाव आहे?
विद्यार्थ्यांकडून
दुकानचं नाव सांगा.
भाजीपाला
वडापाव सेंटर. नाव काय? येता असा का?
बालबाजाराचा आनंद या ठिकाणी घेत आहे.
येता चौथी. बर, काय आणलंय विकायला?
मंचुरियन.
Manchurian patties. बर, हे कितीला आहे मंचुरियन?
या ठिकाणी 1:30 वाजता येणार आहे.
दर काय आहे? बर बर बर, अभिनंदन.
5 मिनिटात हायस्कूल या ठिकाणी दाखल होईल. त्यानंतर या ठिकाणी आपण 2 वाजता बालबाजार संपवणार आहोत. या ठिकाणी बालबाजार संपल्यानंतर विद्यार्थ्यांनी पालकांसोबत घरी जावायचं आहे आणि नंतर शाळेत यायचं आहे. या ठिकाणी
चला, झालं का? तिकडचं घेतलं का त्या पोरांचं?
करण्यासाठी
हा हो, हेच पोरांचं आणलंय ना. हे काय काय, हे जरा म्हणलं बघावं. ओके, बरं आहे. हे कितीला आणलं हे? हे कितीला आहे पाऊच? पाऊच कितीला आहे? 10ला आहे का? बरं बरं. आणि ह्यांनी काय आणलंय? अरे, हे बरंच आणलंय. काय काय हे काय आहे? मोदक.
मोमोज.
वेगळंच काय त्यांचं नाव आहे का? बरं बरं बरं, झालं होय. बरं बरं. हा, तुम्ही काय आणलेलं आहे सांगा. इकडं आपल्या केंद्र शाळा तारळे मुले येथील बाल बाजार हा इकडं सुरू आहे आणि बाल बाजारात हे विद्यार्थी आहेत. काय आणलेलं आहे सांगा.
पाणीपुरी.
पाणीपुरी. तुझं काय आणलेलं आहे? बर, किती विकलं? काय काय असं झालं का नाही? विक्री झाली का?
झाली झाली.
बर बर बर, खूप छान. व्यवहार शिकले का तुम्ही?
हो हो.
Okay okay.
पालकांबरोबर कुठेही जाऊ नये. दगडी खुर्द, त्याचबरोबर बुरकेवाडी, काटेवाडी, धनगरवाडी आदी परिसरातून आलेल्या मुलांना सूचना आहे की त्यांनी हा परिसर सोडून इतरत्र कुठेही जाऊ नये. या परिसरातून जात असताना आपल्या शिक्षकांना विचारल्याशिवाय इतरत्र कोठेही जावायचं नाही.
घ्या, घ्या, घ्या. तुम्हाला काय पाहिजे सांगा. सरबत? पैसे देऊ का मी? देतो की. हा, हे कसलं सरबत आहे हा? हां, बरं बरं. ए अरे, ते सरबत घेतलंय ना तुम्ही?
शेवगा घ्या शेवगा, फक्त 20 रुपयाला.
हा, बोल बोल बोल. हा, म्हणा की.
शेवगा घ्या शेवगा, फक्त 20 रुपयाला.
20 रुपयाला पेंडी आहे बघा. तुम्हाला काय?